नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नेमकंच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून पिक विमा वाटप संदर्भात एक घोषणा करण्यात आली आणि या घोषणेमध्ये मित्रांनो, महाराष्ट्र राज्यासाठी 1200 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आणि हा 1200 कोटी रुपयाचा निधी कोणत्या शेतकऱ्याला आणि कधीपर्यंत हा पिक विमा मिळणार आहे त्या संदर्भात हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2022 पासून राज्यामध्ये विविध ठिकाणी नैसर्गिक आपत्ती म्हणजेच अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळी असेल आणि अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि या नुकसानामुळे शेतकऱ्यांनी पीक विम्याचे क्लेम देखील सादर केले होते. कंपनीच्या माध्यमातून काही प्रमाणामध्ये विमा वाटप करण्यात आला होता आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजून देखील 2022 पासूनचा पीक विमा मिळाला नव्हता. बरेच शेतकरी या पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचा क्लेम मंजूर होऊन देखील त्यांना pik vima मिळाला नव्हता. त्या संदर्भात मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी नुकतीच घोषणा केली आणि विम्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यासाठी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यासाठी आता 1200 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे त्याची आज आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, 1200 कोटी रुपयाचा निधी आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. त्यासाठी कोणते शेतकरी पात्र असतील तर आपण माहिती पाहिल्याप्रमाणे बऱ्याचशा शेतकऱ्यांना अद्याप देखील पीक विम्याची रक्कम मिळाली नसेल. 2022चा खरीप असेल, रब्बी पिक विमा असेल, 23चा खरीप रब्बी, तसेच 2024चा खरीप पिक विमा असेल किंवा रब्बी पिक विमा असेल, ज्या शेतकऱ्यांना त्यांचा क्लेम मंजूर झाला परंतु पैसे मिळाले नसतील त्या अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील पिक विमा मिळणार आहे किंवा नाही याची माहिती तुम्ही कशी पाहायची, तर त्यासाठी तुम्ही पिक विमा पोर्टलवर म्हणजेच PMFBY पोर्टलवर जाऊन तिथं तुम्ही पिक विमा भरते वेळेस जो मोबाईल नंबर लिंक केला असेल तो मोबाईल नंबर टाकून लॉग इन करू शकता. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे वर्ष दाखवलं जाईल, त्यामध्ये तुम्ही 2022 खरीप, त्याच्यानंतर 2022 रब्बी, तसेच 23चा 24चा तुम्ही वर्ष आणि खरीप रब्बी सिलेक्ट करून तुम्हाला पिक विमा किती मिळणार आहे त्याची चौकशी करू शकता. तसेच मित्रांनो, काही मंडळ सुद्धा पात्र झाली होती, पात्र होऊन देखील तुम्हाला पिक विमा जर मिळाला नसेल त्या पात्र मंडळास सर्कलला आणि त्या तालुका किंवा जिल्हा असेल त्या ठिकाणी आता पिक विमा येण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, हा पिक विमा सर्व शेतकऱ्याला येणार का, तर हा पिक विमा सर्व शेतकऱ्याला येणार नाही. कारण मित्रांनो, जवळपास 80% शेतकऱ्यांना अगोदरच पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. उर्वरित 20% शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करण्यात आलं नव्हतं आणि आता अशाच 20% शेतकऱ्यांना पिक विमा येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलसोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.